ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. आपण जय महाराष्ट्र पाहताय. उर्वरित बातमीपत्र पाहूयात. बातमी नीट परीक्षेची. नीट परीक्षा गुणांकन घोटाळा समोर आलेला आहे आणि सर्वोच्च न्यायालय संतापलंय. नीट गुणांकन संस्थेला हजेरीचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर आता सर्वोच्च न्यायालयाने हे आदेश दिलेले आहेत. नीट परीक्षा गुणांकन घोटाळा यावरून आता सर्वोच्च न्यायालय संतापलेलं आहे. नीट गुणांकन संस्थेला हजेरीचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर सर्वोच्च न्यायालयाने हे ताशेरे ओढलेले आहेत. नीट परीक्षा गुणांकन घोटाळ्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं हे ताशेरे ओढून नीट गुणांकन संस्थेला हजेरीचे आदेश देण्यात आलेले आहेत. नीट गुणांकन संस्थेला हजेरीचे आदेश देण्यात आलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने हे आदेश दिलेले आहेत. नीट परीक्षा गुणांकन घोटाळा हा समोर आलेला होता आणि यावरूनच आता सर्वोच्च न्यायालयानं ताशेरे ओढलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे हे ताशेरे नीट गुणांकन घोटाळा याबाबत आता संस्थेलाच हजेरी राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. नीट परीक्षा गुणांकन घोटाळा हा समोर आलेला आहे आणि या संदर्भात आता सर्वोच्च न्यायालय हे संतापलेलं आहे, ताशेरे ओढलेले आहेत. नीट गुणांकन संस्थेला आता हजेरीचे आदेश देण्यात आले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. रोहन कदम आमचे पुण्यातून प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, आपण पाहतोय सर्वोच्च न्यायालयानं ताशेरे ओढलेले आहेत, नीट गुणांकन संस्थेला आता हजेरीचे आदेश देण्यात आलेले आहेत, याबाबतचे सविस्तर तपशील.
अ, अगदी बरोबर आहे, कारण का गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष जो आहे तो या सगळ्या नीटच्या विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत होता आणि या विद्यार्थ्यांनी जे ते कोर्टाचे दार ठोठवलेले होते आणि त्यानंतर जवळपास पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांची पुनर्परीक्षा घेण्याचे आदेश जे ते कोर्टाने सर्वोच्च न्यायालयाने दिलेले होते आणि त्याचा आता पुढचं पाऊल जे आहे ते कोर्टाने उचललेलं पाहायला मिळत आहे. जी गुणांकन संस्था आहे ती संस्था जी आहे ती सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेली नव्हती. त्या सर्वोच्च न्यायालयाने आता कोर्टाने जे आहे ती नीटच्या गुणांकन संस्थेला हजर राहण्याचे कोर्टामध्ये जे आहे ते आदेश दिलेले पाहायला मिळत आहेत. जर या सगळ्या नीटच्या प्रकरणामध्ये जर zero point zero zero one percent देखील घोटाळा झाला असेल किंवा कुठेतरी गडबड झाली असेल तर तुम्ही उत्तरदायित्व आहात आणि तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी उत्तर द्यावे लागतील, अशा प्रकारचं म्हणणं जे आहे ते सर्वोच्च न्यायालयाने थोड्या वेळापूर्वी मांडलेलं पाहायला मिळते आणि त्यामुळे आता ही गुणांकन संस्था जी आहे ती आता ते जबाब देणार आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये.
अगदी अगदी त्यामुळे या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय हे देखील पाहावं लागेल. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या ह्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.